NAREDCO Nashik presents Homethon property expo दोन हजार तेवीस, Nashik च्या सर्वात मोठ्या गृहप्रदर्शनाचा आज भव्य शुभारंभ. दिनांक एकवीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी डोंगरे वसतिगृह मैदान, गंगापूर रोड, Nashik. सकाळी साडेदहा ते संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत. एंट्री ही फ्री असणार आहे. एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा. Title sponsor Deepak Builders and Developers, powered by Lalit Rungta Group, co sponsored by Bank of Maharashtra, L I C Home and Finance Limited, online partner Housing dot com. अनुभवा Nashik, मुंबई, पुणे आणि विदर्भातील नामांकित डेव्हलपर्सच्या प्रॉपर्टीज. तेव्हा एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा.
Nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेच्या माध्यमातून तसेच सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनानुसार एकवीस डिसेंबर रोजी सातपूर पोलीस स्टेशन हद्दीत रात्री साडेसात वाजेच्या सुमारास रस्त्यावर टवाळखोरी करणारे, दारू पिणारे अशा एकावन्न जणांना ताब्यात घेत पोलिसांनी कारवाई केली आहे. सदरील कारवाई सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Balasaheb Wagh, Deepak Kharpade, Vilas Gite, Sagar Gunjal, Bhushan Shejwal, Mangesh Gaikwad, Mohan Bhoye, Sachin Aybe Gawali, त्याचबरोबर अहिरे, साळवे, बडादे, भूषण पवार, रसाळ यांच्यासह युनिट दोनच्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा या कारवाईत सहभाग पाहायला मिळाला. तसेच या कारवाईबाबत सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी अधिक माहिती दिली आहे.
सदर कारवाईमध्ये सातपूर पोलीस स्टेशनकडून एकूण चोपन्न टवाळखोरांवर तसेच युनिट दोनचे आमचे अधिकारी आहेत यांच्या टीमने देखील या ठिकाणी दहा टवाळखोरांवर या ठिकाणी कारवाई केलेली आहे आणि सदरची कारवाई ही रुटीनप्रमाणे नेहमी आम्ही या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून सातपूरकर या ठिकाणी सुटकेचा निश्वास घेतील किंवा त्यांना टवाळखोरांपासून कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत. सदर कारवाईमध्ये आम्हाला मान्य वरिष्ठांनी मार्गदर्शन केलेले आहे.
सर, कुठल्या कलमाअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली?
त्यांच्यावर आपण मुंबई Maharashtra पोलीस कायदा कलम एकशे दहा एकशे सतरा प्रमाणे आपण त्यांच्यावर कारवाई करत आहोत. त्यांना या ठिकाणी आवाहन करतो, तसं विनंती देखील करतो की अशा प्रकारचे टवाळखोर आपणास कुठं दिसत असतील किंवा माहीत मिळ माहिती मिळत असेल तर आपण व्हॉट्सअप ग्रुपचे काही नंबर आम्ही दिलेले आहेत सी पी ऑफिसचे किंवा आमचे पर्सनल नंबर आम्ही या ठिकाणी आपणास दिलेले आहेत. तर या ठिकाणी जर आपल्याला असं आढळून आलं की काही ठिकाणी आपल्याला त्रास होत आहे किंवा टवाळखोरी होत आहे, तसेच शाळा सुटताना किंवा शाळा भरताना देखील त्या ठिकाणी काही टवाळखोर जाऊन मुलींना त्रास देणं, शिक्षकांना त्रास देणं, काही भाजी मार्केटच्या कट्ट्यावर बसून त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास देणं, बस स्टॉप किंवा रिक्षा स्टॉप असेल त्या ठिकाणी प्रवाशांना त्रास देणं, विनाकारण त्रास देत असतात, असे काही त्रास देणारे आपल्याला माहीत असतील किंवा असा एखादा स्पॉट असेल तर त्याची देखील आपण या ठिकाणी आम्हाला माहिती द्यावी.
अ, अशी मी आपणास अ, विनंती देखील करतो आणि आवाहन देखील करतो.
सर, बऱ्याच वेळा असं होतं की जो माहिती देणारा असतो अ, त्याला टार्गेट केलं जातं. त्या संदर्भात आपण अ, त्याचं नाव वगैरे गुपित ठेवणार आहात?
नाही, या ठिकाणी नक्कीच सी पी साहेबांचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत काही आमचे. आम्ही या ठिकाणी अ, सुरक्षित Nashik नाशिककर म्हणून आम्ही काही व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेले आहेत, त्याच्यावर देखील आपण ते पाठवू शकतात किंवा आम्हाला माहिती देऊ शकतात, अ, जेणेकरून अ, हे नंबर आपले कॉन्फिडेन्शियल ठेवले जातील व त्याचं नाव डिस्क्लोज केलं जाणार नाही, अशी आम्ही दक्षता घेतो.
सातपूर परिसरामध्ये अनेक दिवसांपासून मोठ्या प्रमाणात टवाळखोरांचा हैदोस पाहायला मिळतोय. त्यामुळे या टवाळखोरांना आळा घालण्यासाठी सातपूर पोलीस आता सरसावले असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, सातपूर.